अवधूत भाटेंनी आता सांगितलं की ही निवडणूक रस्ते, गटर, लाईट यासाठी नाही आहे. लोकसभा झाल्यावर महानगरपालिकेची निवडणूक आहे, त्यावेळी हे सगळे विषय येतील. पण ही निवडणूक आहे आपल्या जे देशाचे पंतप्रधान कोण पाहिजे, आदरणीय नरेंद्र मोदी साहेब पाहिजेत की राहुल गांधी पप्पू पाहिजे, ह्यासाठी ही निवडणूक आहे. गेले 10 वर्ष आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या देशाची संस्कृती जपण्याचं काम केलं, आपल्या देशाची उंची वाढवण्याचं काम केलं. जे काश्मीरमध्ये कायमच संचारबंदी लागू असायची, कोण जाऊ शकत नव्हतं, त्या ठिकाणी सचिन तेंडुलकर सारखा भारतरत्न माणूस क्रिकेट जाऊन खेळतो, याचाच अर्थ आपला देश आता सुरक्षित आहे. आता यांची भारत जोडो यात्रा चालू झाली आहे. श्रीसागर साहेब, भारत तुटलाय कुठं आणि कधी तुटला? तुटला असेल तर हे तुमचंच पाप आहे, कारण गेले 68 वर्ष या देशावर त्यांनी राज्य केलं आणि आता 10 वर्षात म्हणाल्यात भारत तुटला. आम्ही तर आता माझं वय 50 आहे, मला चांगलं समजते, गेल्या 10 वर्षाचं पण लक्षात राहते आणि 25 वर्षापूर्वीचं पण लक्षात राहते. या 10 वर्षात तर काही कुठं आमचा भारत तुटलेला नाही आणि हे भारत जोडो यात्रा काढत आहे. त्यामुळं ही निवडणूक कुठल्या गादीची नाही, ही निवडणूक आहे देशाचा पंतप्रधान कोण पाहिजे, आपला देश कोणाच्या हातात सुरक्षित राहील ह्यासाठी निवडणूक आहे. दरवेळी कोल्हापूर जिल्ह्यामधलं वातावरण बघितलं, जे केंद्रात असतंय ते राज्यात पाहिजे आणि राज्यात असतंय ते कोल्हापुरात पाहिजे. आता त्या पद्धतीनं 2019 साली सगळ्या सुज्ञ लोकांनी ह्या लोकांना निवडून दिलं होतं. त्यानंतर गेले 5 वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या सर्वांनी काम केलेलं आहे. भविष्यकाळामध्ये माझं एकच विनंती आहे सर्वांना की भविष्यकाळामध्ये आपण सर्व लोकांनी काय सुट्ट्या जाता, कुठेही फिरायला न जाता, आपण जसं फिरायला जातो त्याच पद्धतीने सकाळी उठल्या मतदान केंद्रावर जाऊन आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आता आपले जे उमेदवार आहेत त्यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण. कारण बघितलं आम्ही सारखं कमळ कमळ, मोदीजींचं कमळ, छातीवर कमळ, घरावर कमळ, सारखं कमळ कमळ एवढा प्रचार केला आहे की आता आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं धनुष्यबाण हे चिन्ह आहे, हे लक्षात ठेवावं. 7 तारखेला प्रचंड मताने आदरणीय संजय दादा मंडलिक यांना निवडून देऊन देशाचे 400 पार करण्यासाठी आपल्या येथील खासदारांना तिथं मतदान करण्याची संधी द्यावी, एवढी तुम्हाला कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय श्रीराम.